संघसेना भीम जयंती मंडळाच्या वतीने नवीन कासारखेडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती नांदेड तालुक्यातील नवीन कासारखेडा येथे दिनांक सव्वीस एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायतचे सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक व समाज बांधव व महिला मुली यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सुरुवातीला निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आले व बुद्ध वंदना, धम्मा वंदना, संघ वंदना घेण्यात आली. यावेळी समता सैनिक दलाचे मेजर व भारतीय बौद्ध महासभाचे कार्यकर्ते यांनी आपले मनोगत व्यक्त केले. नवीन कासारखेड येथील सर्व समाज बांधव, सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन महामानवाची जयंती दरवर्षी साजरी करतात. तसेच नवीन कासारखेडा येथील प्रमुख मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये असंख्य महिला, मुली व समाज बांधव यांची उपस्थिती होती. ही जयंती यशस्वी करण्यासाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष रंगनाथ लक्ष्मण पंडित, उपाध्यक्ष परमेश्वर राऊत, सचिव जनार्दन मोगले, कोषाध्यक्ष शामराव इंगोले, सदस्य अरविंद सावते, रोहिदास जोगदंड, अजय इंगोले, कैलास कंधारे, राहुल दुधमल, भीमराव सातोरे गावातील सर्व युवकांनी सहभागी होऊन जयंती यशस्वी करण्यासाठी परिश्रम केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर घे, सर घ्या.
नमामि संघं नमामि.
भगवंत अभिवादेमि. बुद्धं नमामि. स्वाक्षातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. धम्मं नमामि. अन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. संघं नमामि. न भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं गच्छामि, शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धामि, द्वितीयंपि धम्मं शरणं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. आदियामि आदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं यामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं पदं समा सन्मती बुद्धी तेजा करिता करी कापलारी उरी राजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती.
एस एच हनुवंते, जिल्हा उपाध्यक्ष आणि मी आनंद प्रभाकर जोंधळे, राहणार सिद्धार्थनगर, नांदेड. मी पोलीस खात्यामध्ये चाळीस वर्ष नोकरी करून सेवानिवृत्त पी एस आय म्हणून झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राहिलेलं काम या ठिकाणी.
त्यागमूर्ती माता रमाई यांना वंदन करतो, पंचांग प्रणाम करतो व संस्थेचे द्वितीय अध्यक्ष, बौद्धाचार्याचे जनक, चैत्यभूमीचे जनक, बौद्धाचार्याचे निर्.
नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला. नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला. आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई आमची सोन्याची पोटाला. माझ्या भीमाची पुण्याई आमची सोन्याची पोटाला. माझ्या भीमाची पुण्याई आमची सोन्याची पोटाला. माझ्या भीमाची पुण्याई आमची सोन्याची पोटाला.
भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी.
तुळशी तुळशी मंगेश मंगेश.
संघसेना भीम जयंती अ, मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, एकशे चौतीसवी जयंती कासारखेडा या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जात आहे. अ, काय सांगाल, काय भावना?
दरवर्षी नवीन कासारखेडा या नगरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची व राष्ट्रपिता महात्मा फुले यांची जयंती आम्ही संयुक्त साजरी करत असतो. याही वर्षी राष्ट्रपिता महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करत आहोत. सर्व गावामध्ये, तालुक्यामध्ये आमच्या गावाचं एकदम शांततेमध्ये मिरवणूक निघत असते आणि एक मोलाचा संदेश आम्ही सर्वीकडं भीमसैनिकाच्या वतीने देत असतो. तसाच या ठिकाणी आम्ही हर्ष उल्हासामध्ये हे सर्व काम या ठिकाणी करत असल्यामुळे आम्ही आमच्या गावामध्ये दरवर्षी निर्व्यसनी जयंती साजरी करण्याचा शंभर टक्केच प्रयत्न करत असतो आणि वाचून काही परीक्षा घेत असतो. नवीन मुलांमध्ये एक चैतन्य निर्माण करून विद्यार्थी कसे घडतील याच्यावर जास्तीत जास्त आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने प्रयत्न करत असतो आणि बाबासाहेब आंबेडकर शिकवून त्यांच्यामध्ये जागृत करण्याचा प्रेरणा आम्ही नेहमी करत असतो. ही संघसेना भीम जयंती मित्रमंडळ भीम जयंती मंडळाची तथा संघसेना मित्रमंडळाची व रमाबाई आंबेडकर महिला मंडळांची नेहमी या ठिकाणी आम्ही प्रेरणा ठेवत असतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची भव्य अशी मिरवणूक देखील गावातून निघणार आहे, काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाची आम्ही जी मिरवणूक काढत असतो ते मुख्य रस्त्याने या ठिकाणी निघत असते. खास करून बौद्धवाड्यातून तर जातच असते, पण आमच्या संगे या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मराठा समाज आहे, बंजारा समाज आहे. आम्ही सर्वजण मिळून मराठा समाजाचे, बंजारा समाजाचे असे सर्वजण मिळून आम्ही ही जयंती या ठिकाणी साजरी करत असतो आणि आमच्यामध्ये एक नवीन चैतन्य व सर्व महापुरुषांच्या जयंत्या बाबासाहेब आंबेडकरांची तर आम्ही करतोच, पण सर्व महापुरुषांच्या पण जयंत्या आम्ही कासारखेडा नगरामध्ये करत असतो. त्याप्रमाणे ही जयंती एक एक आनंदाच्या उत्साहामध्ये आम्ही सर्व समाज मिळून करत असतो. याच्यामध्ये आमचा सर्वांचा सहभाग आहे.
आज विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नवीन कासारखेडा वासियांच्या वतीनं एकशे चौती चौतीसावी जयंती साजरी करण्यात येत आहे. आणि आमच्या गावाचा इतिहास असा आहे की सर्व समाज या ठिकाणी जयंतीमध्ये सहभागी होतात आणि अठरा पगड जाती असून सुद्धा गुण्यागोविंदाने या ठिकाणी आमच्या गावामध्ये नांदतात. कोणाचाच कोणाला द्वेष वगैरे नाही. आणि खरंच आमच्यासाठी खास करून सर्वांसाठी आजचा दिवस म्हणजे सोन्याचा दिवस आहे.
संघसेना भीम जयंती मंडळाच्या वतीने अ, नवीन कासारखेडा येथे बाबासाहेबांची जयंती साजरी होत आहे, काय सांगा?
आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जयंती साजरी करत आहोत. आम्ही जयंती साजरी करत असताना सकाळी नऊ वाजता आमच्या इथे वंदना होते. त्याच्यानंतर पंचशील ध्वजाचं आपलं सॉरी निळ्या ध्वजाचं ध्वजारोहण आणि त्याच्यानंतर हार अर्पण केला जातो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. आणि जयंती साजरी करत असताना विशेषतः आमच्या गावामध्ये जे काही फळा लावलेला असतो तो फळा फक्त बौद्ध समाजालाच लावलेला असतो. आमच्या येथे इतर कर्मचारी असतील किंवा कोणतेही कर्मचारी असतील, आमदार खासदार असतील, त्यांच्याकडून फळा घेतला जात नाही. आमचं असं म्हणणं आहे की बाबा आपली जी जयंती आहे ही आपल्या घामाच्या आणि कष्टाच्या पैशातून झाली पाहिजे आणि त्यातून आपल्याला बाबासाहेबांचे विचार पुढे चालून पेरले जातील. काय होतंय, आपण जर इतर समाजाकडून पैसा घेतला किंवा कोणी आमदार खासदाराकडून पैसा घेतला तर आपल्या समाजाला वेगळं वळण लागेल, वेगळी दिशा लागेल आणि कोणीही पैसा देतंय ते मतदानाच्या आशेनं देत आहे आणि नंतर आपल्या समाजाची दिशाभूल केली जाते. आम्ही हे एक जपतो आम्ही. आणि त्याच्यानंतर आम्ही जी जयंती साजरी करतो, भीमरावजी सातोरे यांनी सांगितल्याप्रमाणे ही सर्व गावभर निघते, सर्व समाजाचा यामध्ये सहभाग असतो. ठिकठिकाणी सर्व समाजाचे कोणी पाणी वाटप करते, कोणी चणे वाटप करते, कोणी खिचडी वाटप करते, मुस्लिम असो का मराठा समाज असो, आणि सर्व ग्रामपंचायतचा सहभाग आणि सर्व गावकऱ्यांचा सहभाग आमच्या ग्रामपंचायती आमच्या या जयंतीला असतो.
आज रोजी नवीन कासारखेडा येथे डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व गावकऱ्यांना शुभेच्छा देतो आणि जयंती साजरी करण्यात येते.
नवीन कासारखेडा या गावामध्ये जयंती आज उत्साहाने आणि चांगल्या उत्साहाने आणि चांगल्या आनंदाने पार पडत आहे. आणि पहिली जे जयंती केली होती आम्ही या गावात, खालच्या गावामध्ये ते रस्ता देणे आणि सर्व अर्जुन आणि विश्वनाथ या दोघांने, या तिघाने आम्ही पहिली भीमजयंती गावामध्ये सुरू केली आणि रस्ता बी दिला आणि फार आनंदाने त्या रस्त्याने वागत आहेत आणि चांगल्या रीतीने सहकार्य मराठी बांधव वाणी सर्व माणसं मराठी सहकार्य करीत आहेत आम्हाला आणि फार आनंदाची गोष्ट आहे. जय भीम, जय भारत.